बघताय ना मंडळी, ही आपली मटणाची थाळी किती दिसायला अशी अप्रतिम आणि सुंदर अशी दिसत आहे. तशीच चवीला पण भन्नाट झालेली आहे. अगदी आपण हे कमीत कमी साहित्यात कमी मसाले वापरून बनवलेली आहे. अगदी जसं की आपण आपल्या घरामध्ये जे आपले कार्यक्रम असतात किंवा जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो, गावाकडे जे आपले कंदुरी वगैरे असते बघा, त्याच्यामध्ये जसं बनवतात ना की कमी मसाले, वाटण कमी, तरी पण अप्रतिम असे मटणाचा रस्सा होतो. अगदी त्याच पद्धतीने आपण इथं बनवलेले आहे. खूप कमी साहित्य लागतं आणि एकदम टेस्टी अशी रस्सा बनवून तयार होतो. तर नमस्कार, मी प्रमिला स्वागत करते तुमचं प्रमिला's रेसिपीमध्ये. अगदी गावाकडे जसं आपण कार्यक्रमामध्ये बनवतो ना, अगदी तशाच पद्धतीने इथे मी हे मटण जागरण गोंधळ रेसिपी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे 1 किलो बकऱ्याचे मटण घेतलेलं आहे, जे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता हे मटण मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यासाठी एक वाटण तयार करू. तर इथे सर्वप्रथम इथे भरपूर असा लसूण घ्यायचा आहे. आलं पण आपल्याला जास्त प्रमाणातच घ्यायचं आहे. कोथिंबीर भरपूर घ्यायची आणि आता हे आपण मिक्सरला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं मटण आपण मॅरिनेट करून घेऊ. त्याच्यासाठी 1 चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे आले लसूण पेस्ट जी आपण आता मिक्सरमधून काढून घेतलेली होती ती वापरायची आहे. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. आपल्याला मीठ पण चवीपुरते याच्यामध्ये आत्ताच टाकून घ्यायचे आहे आणि आता हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. असे मटण मॅरिनेट करून ठेवल्यामुळे ना खूप छान अशी टेस्ट लागते मटणाला, त्याच्यामुळे हे करणं गरजेचं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी आवश्यकतेप्रमाणे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकून घेतला. आता कांदा पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तो जास्त पण आपण करपल असा नाही करायचा, एकदम सॉफ्ट होईल एवढाच आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता आपण जे मटण ठेवलं होतं ना मॅरिनेट करून ते याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे आपल्याला एक 2 मिनटं चांगलं तेलामध्ये आणि कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. आता याच्यामध्ये पाणी ओतायची गडबड करायची नाही, कारण त्याला पाणी सुटलेलं असतं, ते आटेपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आणि पातेल्यावरती एक ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे.
बघू शकता जे पाणी होतं ना ते पूर्ण आटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण गरम केलेलं ताटामध्ये पाणी होतं ते ओतून घ्यायचं. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे. असं केल्यामुळे मटण लवकर शिजतं. सुरुवातीलाच पाणी ओतायची गडबड करायची नाही. आता परत आपण याच्यावरती झाकण ठेवून वरती पाणी ठेवणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला एक 20 ते 25 मिनटं करायची आहे. आता जोपर्यंत आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊ. तर इथं मी गॅसवरती ना एका जाळीमध्ये 2 कांदे 2 टोमॅटो भाजून घेण्यासाठी ठेवलेला आहे. कांदा टोमॅटो पण आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. एकदा हे नक्की असं ट्राय करून बघा. आता कांदा टोमॅटो आपलं भाजलेला आहे. एक छोटासा मी ना खोबऱ्याचा तुकडा पण इथं भाजून घेतलेला आहे, ते पण आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊ. पहिल्यांदा मी इथं कांदा टाकून घेत आहे. कांदा कट करायची अजिबात गरज नाही, कारण तो आपण पहिला सॉफ्ट करून घेतलेला आहे. टोमॅटो पण अख्खेच टाकलेला आहे. फक्त इथे मी जे खोबरं होतं ना त्याचे असे बारीक तुकडे करून याच्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून ते लवकर वाटलं जातं. थोडंसं 2 ते 3 चमचे मी डाळे पण भाजून घेतलेले होते, ते पण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि आपल्याला पाणी न टाकता ही पेस्ट वाटून घ्यायची आहे. तसं तर पाण्याची अजिबात गरज लागत नाही. जर पाणी लागले तर तुम्ही थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता. बघू शकता आता आपली ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट बनलेली आहे. तर एक 10 मिनिटे झालेले आहेत. आता जे आपण पाणी ठेवलेलं होतं ते पण याच्यामध्ये ओतून घेऊ आणि एक 15 मिनिटे अजून झाकून शिजू देऊ. परत एक 15 मिनिटे मटण शिजवून घेतलेलं आहे. तर आपण मटण शिजलं का हे चेक करू. तर इथे मटण शिजवून तयार झालेलं आहे. तर मी सर्वच मटणाची भाजी करणार नाही, थोडंसं सुक्कं पण करणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडेसे काढून ठेवलेलं आहे. तर त्याच पातेल्यामध्ये मी आता आवश्यकतेप्रमाणे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकून घेऊ. आता ही आले लसूण पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडेसे आपण मसाले टाकणार आहोत. तर इथे मी घरगुती आपला काळा मसाला घेतलेला आहे. धना पावडर, हळद, गरम मसाला आणि मटण मसाल्याचा वापर केलेला आहे. कमीत कमी मसाले टाकलेले आहेत, पण टेस्ट एकदम अप्रतिम अशी येणार आहे. आता हे आपण याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊ आणि जे आपण वाटण तयार करून घेतलेले होतं ते याच्यामध्ये आता टाकून घेऊ. आता वाटण पण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. वाटण जास्त परतायची गरज नाही, कारण आपण ते पहिलंच व्यवस्थित असं भाजून वाटण केलेलं होतं. बस थोडंसं ते तेलामध्ये मिक्स झालं पाहिजे इथपर्यंतच परतून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये एक पळी अळणी रस्सा टाकून घेऊ आणि तो पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण शिजवलेलं मटण होतं ते टाकून घेऊ. हे मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि एक 10 मिनटं आपल्याला आता हे शिजू द्यायचं. तर इथे मी थोडंसं सुक्कं पण केलेलं होतं, त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, कारण आपण ज्यावेळेस मटण बनवत असतो त्यावेळेस आपण सुक्कं हे आवर्जून बनवलं जातं. तर ते सुक्कं पण बनवून झालेलं आहे आणि 10 मिनटे झालेले आहेत. रश्श्यामध्ये पण मटण आपण 10 मिनटं शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे अप्रतिम अशी याला चव येणार आहे. तर अशा सोप्या आणि टेस्टीज रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी अशाच तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर खाण्यासाठी तयार आहे आपली जागरण गोंधळ मटन थाळी. तर आता आपण जेवणासाठी ताट बनवून घेऊ. मटण तर खाण्यासाठी हेल्दी असतंच, पण ते जर आपण घरच्या घरी हेल्दी पद्धतीने बनवलं तर ते अजून खूपच टेस्टी आणि हेल्दी बनतं. त्याच्यामुळं ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा जो अळणी रस्सा आहे तो तुम्ही मटन सूप म्हणून पिऊ शकता. याचे शरीराला खूप असे फायदे होतात. गरमागरम गावरान पद्धतीचा मटणाचा रस्सा, गरमागरम ज्वारीची भाकरी सोबतच सुक्कं आणि मटण आळणी रस्सा, कांदा, लिंबू हे जर सर्व ताटामध्ये आपल्या असेल तर जेवणाची चव अजूनच वाढते. त्याच्यामुळे अशा रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच रेसिपीसोबत.